नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel science and education कॉरिडॉरमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत. B.Ed. CET जी की अत्यंत कमी दिवसावरती येऊन ठेपली आहे, त्या संदर्भातील सामान्य ज्ञान या घटकावर आधारित काही प्रश्न आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. तर चला पाहूया सामान्य ज्ञान या घटकामधील पहिला प्रश्न. शेतकऱ्यांचा असूड हे पुस्तक कोणी लिहिले? विद्यार्थी मित्रो, याचे लेखक आहेत महात्मा फुले. सत्याचे प्रयोग जे की एक आत्मचरित्र आहे, हे पुस्तक कोणाचे? तर विद्यार्थी मित्रो, महात्मा गांधी करेक्ट उत्तर होय. त्यानंतर गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? विद्यार्थी मित्रो, गुलामगिरी हे पुस्तक महात्मा फुले यांनी लिहिलेले आहे. म्हणजे शेतकऱ्यांचा असूड, गुलामगिरी व विद्यार्थी मित्रो हो सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तकसुद्धा महात्मा फुले यांनी लिहिलेलं आहे. ही बाब आपण लक्षात ठेवावी. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, मृत्युंजय व छावा ह्या ज्या दोन कादंबऱ्या आहेत विद्यार्थी मित्रो, या श्री शिवाजी सावंत यांच्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर ययाती ही वि. स. खांडेकरांची कादंबरी होय. त्यानंतर अग्निपंख डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे आत्मचरित्र म्हणजेच ऑटोबायोग्राफी होय. तर विद्यार्थी मित्रो, डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्वातंत्र्यापूर्वी लिहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर बटाट्याची चाळ पु ल देशपांडे. तर ज्ञानेश्वरी हा ग्रंथ, ज्याला भावार्थ दीपिका हे दुसरं नाव आहे, तो संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेला आहे, रचलेला आहे. तसेच विद्यार्थी मित्रो, चांगदेव पासष्टी हा ग्रंथसुद्धा संत ज्ञानेश्वरांनी रचलेला आहे. ही बाब आपण लक्षात ठेवावी. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, रुक्मिणी स्वयंवर तसेच भारुडे यासाठी संत एकनाथ याचे रचयिता आहेत, हे आपण लक्षात ठेवावे. विद्यार्थी मित्रो, ग्रामगीता हा जो ग्रंथ आहे तो राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी रचला आहे. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. तसेच गीता रहस्य हे जे पुस्तक आहे विद्यार्थी मित्रो, लोकमान्य टिळक यांनी लिहिलेले आहे. तसेच गीताई जे की गीता रहस्यसारखं आपल्याला वाटतं, तर विद्यार्थी मित्रो, विनोबा भावे हे गीताईचे रचनाकार होय. तसेच दासबोध व मनाचे श्लोक हे रामदास स्वामी यांच्या कलाकृती आहेत. तर विद्यार्थी मित्रो, हे महत्त्वाचे पुस्तकं, त्याचे लेखक व महत्त्वाचे ग्रंथ आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या सामान्य ज्ञान घटका अनुषंगाने हा एक महत्त्वाचा उपघटक आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजेच साहित्य. तसेच विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्रात असणारे जे पुरस्कार आहेत त्या संदर्भातील काही बाबी आपण जाणून घेऊया. तर प्रसिद्ध व्यक्ती विद्यार्थी मित्रो, त्यांना दिला गेलेला पुरस्कार भगतसिंह कोश्यारी, जे की महाराष्ट्राचे पूर्व राज्यपाल होते. तर विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्र भूषण 2022 हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, वि. स. खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार, म्हणजे सर्वप्रथम ज्ञानपीठ पुरस्काराची ज्यावेळेस सुरुवात झाली पहिलाच पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. पहिल्या पुरस्काराचे ते मानकरी होत. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, अण्णाभाऊ साठे यांना फकीरा या कादंबरीसाठी राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर रणजित देसाई यांना स्वामी या कादंबरीसाठी साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवायची आहे. विद्यार्थी मित्रो, आपल्या सामान्य ज्ञानाच्या अनुषंगाने आपल्याला दिनविशेषही लक्षात ठेवावे लागतात. काही दिनविशेष आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामध्ये विद्यार्थी मित्रो, जागतिक पर्यावरण दिन हा 5 जून या रोजी साजरा केला जातो. जागतिक आरोग्य दिन विद्यार्थी मित्रो तो 7 एप्रिल दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर जागतिक महिला दिन जो की 8 मार्च रोजी साजरा केला जातो. त्यानंतर जागतिक लोकसंख्या दिन जो की 11 जुलै या दिवशी साजरा करतात विद्यार्थी मित्रो. त्यानंतर महाराष्ट्र दिन किंवा कामगार दिन आपल्या परिचयाचा आहे विद्यार्थी मित्रो, हा 1 मेला साजरा करतात. त्यानंतर आंतरराष्ट्रीय कामगार दिन हाही 1 मेला साजरा करतात. जागतिक ओझोन दिन जो की 16 सप्टेंबरला साजरा केला जातो. जागतिक एड्स दिन 1 डिसेंबर रोजी आपण साजरा करत असतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, राष्ट्रीय विज्ञान दिन 28 फेब्रुवारीला आपण साजरा करतो. तसेच 27 फेब्रुवारी रोजी आपण मराठी भाषा दिन साजरा करत असतो. त्यानंतर जागतिक कर्करोग दिन 4 फेब्रुवारी, तर जागतिक कुष्ठरोग ज्याला आपण लेप्रोसी असं म्हणतो तो दिनांक 30 जानेवारी रोजी आपण साजरा करत असतो. विद्यार्थी मित्रो, आपल्याला जनरल नॉलेजच्या करंट अफेअर्सच्या अनुषंगाने चर्चेतील व्यक्ती हाही घटक लक्षात ठेवावा लागतो. त्यामध्ये भारताचे राष्ट्रपती, चालू राष्ट्रपती आपण ज्यांना म्हणूया, सध्याचे कार्यरत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या होत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे. त्यानंतर महाराष्ट्राचे राज्यपाल जे आहेत विद्यार्थी मित्रो 2022चे ते म्हणजेच भगतसिंह कोश्यारी. सध्याचे राज्यपाल जे आहेत विद्यार्थी मित्रो ते श्री रमेश बैस. ह्याही बाबी या अनुषंगाने आपण लक्षात ठेवायच्या आहेत. तसेच भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी ही बाब आपण लक्षात ठेवावी. तर विद्यार्थी मित्रो, या सामान्य ज्ञान घटकाच्या अनुषंगाने ह्या बाबी आपल्याला पाहता येतात. लवकरच भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.